सादर करत आहे एक तुफान विनोदी नाटिका, मुलग्याच्या लग्नाची घाई, मुलगी दुसऱ्या संगत जाई. मुलग्याच्या लग्नाची घाई, मुलगी दुसऱ्या संगत जाई. अर्थात हे आमच्या गलीला माहीतच होत, माहीतच होत, माहीतच होत.
हे भोळ्या शंकरा,
महादेवा,
हे भोळ्या शंकरा, गावाला आलाय महापूर, वैरणीच अवघड झालंय सारे. काय खातील गोट्यातील गुरे, वाटूळ झालंय औंदा सारे. आवड तुला पाल्याची, आवड तुला पिंडीची, पिंडीच्या भाऱ्याची, हे भोळ्या नंदना.
नंदना, गळ्यात घालत्या माळा, लवर हिचा ढेकणावनी काळा. आवड हिला गाडीवरून फिरायची, आवड हिला रंकाळ्यावर बसून भेळ खाण्याची.
हे भोळ्या नंदना,
नंदना,
हेडफोन घालती या कानात, एवढं काय बोलती या फोनात. कॉलेजला जातो म्हणून सांगती या घरात, आणि जाऊन बसती या कोल्हापुरात.
महाराज, महाराज, बास करा, बास करा. या गावाला हे चालत नाही. या गावाला ह्याचे लागते, त्याचे लागते आणि ते पण लागते.
महाराज, हे खरं आहे. हे गाव लय टग्याचं आहे. हलकट कार्यक्रम असला की पुढल्या कडेला असत्यात आणि विनोदी कार्यक्रम असला की ह्याला जाऊन येतो म्हणत्यात.
महाराज, औंदा महापुरामुळे मागचे पुढचे सगळे धुवून गेले. भात काय औंदा मागून मिळणार नाही. धंद्याची आता दुसरी लाईन हुडकाय पाहिजे.
होय, बरोबर आहे तुझं. भात मागाय गेल्यावर भात सोडूनच दे, भाताचा कोंडा सुद्धा मिळणार नाही.
खरं आहे महाराज.
ते जाऊ दे सगळं. काय 90-90ची सोय आहे का नाही?
महाराज, हळू बोला, हळू, कुणीतरी ऐकल. हे घ्या, अर्धी मारा, अर्धी ठेवा. आज दिवसभर एवढे रेजे धंद्यास लॅग आहे.
महाराज, दारू तुम्ही का पिता?
टायमिंग झालं की हात कापत्यात, जुनी सवय हाय र.
जुनी सवय म्हणजे काय आहे महाराज?
पहिलं आम्ही पावनेरला जायतो.
वय.
बोंबलत गावातनं हिंडतो.
वय.
पुरी कोण दिनात म्हणून ही सरकारी नोकरी करतोय महाराज.
म्हणजे महाराज, ऑल इंडिया परमिट आहे म्हणाई. या नोकरीला मरण नाही, मागल तेवढे मिळते.
महाराज, आता बऱ्यापैकी चढली या.
कोण?
म्हणजे आता दुसरं दार धरूया.
दारू दुसरी कशाला धरायची?
दारू नो रे, दार दार धरूया दुसरं.
अलख निरंजन.
करू नको रंग भलताच रंग तुझा ग बाई.
सांग साधते घेते मला खरं वाटत नाही. सांग साधते घेते मला खरं वाटत नाही.
अलख निरंजन, जय जय अलख निरंजन.
बाई, महाराजांच्या सामानाला हात लावू नका. महाराजांचा कोप होईल, सामान इसकटल आणि महाराज फिसकटल, नाहीतर सुटल लुंगी आणि वाजल पुंगी.
महाराज, तुमचं सामान राहू द्या हो. तुमचं पाय धरतो, खरं माझ्यावरच संकट तेवढं हटवा बघा. मला पदरात घ्या महाराज, मला पदरात घ्या महाराज.
अ बाई, आमच्याकडे पदर नाही, जुळे जुळी.
काय?
यात तू बसणार नाहीस.
महाराज, अहो माझ्या लेकाचं लगीन ठरना. अहो जरा कुंडली बघा की त्याची.
हे बाई, आम्हाला कुंडली बघायला लागत नाही.
काय? मग?
आम्ही अंतर्यामी आहे.
बरं बरं बरं, हा, मग सांगा तरी.
जय शंकरा शंभू देवा महादेवा, तिच्या पोराला चांगली बुद्धी द्यावा. पहिल्या 100ची नोट दावा, मग सांगेल यो बावा.
महाराज, ही घ्या नोट. हा, पण खरं सगळं इसकटून सांगायचं हा?
हे शंभू शंकर महादेवा, तुझं पोरग खातय मावा, दारू पिऊन गंमत धावतय गावा, त्यामुळं घोर लागलाय तुझ्या जीवा, त्याला लवकर आवर घालण्यात यावा. पोरग तुझं बायकांच्या नादाला लागलंय, पावनेर करतय, दारू पितय, पत्ती पान खाऊन मसुदीच्या माग जाऊन वाकतय, दारू मिळती म्हणून कुणाच्या बी वरातीत नाचतय, वरात चौकात आल्यावर तळ्यावर जाऊन सिगरेट फुकतय.
हे शंभू शंकर महादेवा, पोरग तुझं लावणार दिवा. उतारासाठी पहिली 500 रुपये नोट लावा, तुझं सगळं चांगलं करायला ह्यो पावा.
महाराज, अहो महाराज, माझं बी जरा भविष्य बघा की.
हम्म.
काय बघा?
भविष्य भविष्य.
तुझं मला पुढलं बघण्यात काही स्वारस्य नाही.
काय?
माझे भविष्य बघण्यात काही स्वारस्य नाही वाटत. त्याच्यापेक्षा तुला मागलं सांगतो.
काय?
तुझ्या भूतकाळातला इतिहास सांगतो. तुझ्या तरुणपणात तू लई मोठा घोळ घातलायस बघ. नवऱ्याला अंधारात ठेवून बाहेर लेसनी उजेडात घेतलंयस बघ.
अगो भैया.
त्यामुळं तुला बसलं की उठा येत नाही आणि उठलं की बसा येत नाही, असा प्रकार होऊन बसलाय बघ.
बाई, आता सगळं सांगायला लावू नका.
काय हो?
गाव तुमचं आता सगळं ऐकायच्या नादाला लागलंय बघा.
हे शंभू शंकर महादेवा, 500 रुपये खिशात घालून आम्ही जातो आमच्या गावा. आमचा राम राम घ्यावा, आमचा राम राम घ्यावा.
अगं I, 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 ग. आईला निम्म आयुष्य गेलं दुसऱ्याच्या वरातीत नाचून, तरी माझं लगीन काय करायला बघा. चौकात जायची सोय नाही राव. दिसल ती विचारतोय, काय औंधा हाय का? कोण विचारतोय मामाची पोरगी हाय का? कोण विचारतोय आत्तीची हाय का? कोण म्हणतोय दुम आलाय का हो? दुम काय लागतोय अहो, एजंटला 1000 रुपये दिल्याशिवाय स्थळ काय दावत नाही. सगळं पैसे नुसतं केळाला आणि पेट्रोलच संपलं. अरा रा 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 रा.
शिरप्या, अरे शिरप्या, अरे हित्त काय करतोय? अरे त्या भांगणीच्या चार पेंड्या काढून ठेवल्या त्या तर घेऊन ये जा की. हा, नाहीतर आडवा पडते ढोरांच्या पुढ्यात. हा, काम धंदा नको काय नको, नुसतं बोंबलत हिंडाय पाहिजे आणि म्हणतोय माझं लगीन कर, लगीन कर.
ए आई, औंधाळ लगीन करायचंच बघ.
काय? होय.
नवरी मिळू दे अगर नाही मिळू दे, मग ते रुईच्या झाडासंग करायला लागू दे, पण लगीन करायचं बघ. करायचं करायचं, लगीन पाहिजे, लगीन पाहिजे.
अरे ते काय नाही, लगीन हे करायचंच आहे रे तुझं. पण हे बघ, मी एका एजंटला सांगितलंय.
काय काय?
अरे तुझं लगीन करायचं आहे म्हणून एजंटला सांगितलंय. काय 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 करत होतो आडवा चाकतय. अरे तू तवर वैरणीचा भारा घेऊन ये जा, हे बघ, तू लग्नाच्या नादात तळमळशील आणि ढोर वैरणीच्या पायी तळमळतील. लगीन झालं तरी वैरणीचा भारा काही आणायचा चुकणार नाही हा.
आई.
काय?
लगीन.
आलास का लाडात? चल चल, लय शहाणा आहेस.
भरलं तुझं वारग, मी तुझा उमेदवार ग. तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय, तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. हे जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. पोर काढणार, पुरी काढणार, लग्न जुळवून देणार, ठरलेलं मोडणार आणि मोडलेलं जोडणार, पेट्रोल सगळं सगळा खर्च घेणार. हा, आता नवीन चालू केलाय धंदा, जाहिरात तर झाली पाहिजे, नाहीतर व्हायचा धंदा.
ओ मामा, हे आणि काय नवीन आणलायसा गावात?
हो बाई, हे काय नवीन नाही. अहो, मी एजंट आहे, एजंट.
कसला एजंट? म्हशीवरून नोट मारणारा काय लग्न जुळवणारा?
अहो बाई, मी कसं आहे, आपण सीझन नुसार काम करतो. पावसाळीच्या म्हशींच्या वर आणि उन्हाळ्यात पुरींच्या वर नोट मारतोय आपण.
असं होय?
हा.
अगं बाया, बरं झालं.
हा.
आपण माझ्या पोराचं बी लगीन करा की हो. अहो, काढा की एखादी पोरगी.
नाही नाही बाई, या वयात नाही जमणार हो.
नाही?
हा.
काय म्हणलं सर?
नाही, या वयात नाही जमणार हो.
अहो तसं ना हो.
हा.
अहो, एखादी पोरगी हाय का बघा असं म्हणते मी.
असं होय? बघूया की काय लागते त्याला. हा? आधी तुमचं पोरग तरी दाखवा, कवळा आहे का जून आहे?
पोरग वय?
हम्म.
अहो, माझं पोरग म्हणजे एक नंबरला आहे. हा, 10 तोळ सोनं घालतो पोरगीला आणि वर खर्चाला पैसे बी देतो. पण पोरगी कशी एक नंबर मधली पाहिजे बघा.
हा हा, काय आहे, माझ्याकडे एक आहे धूम.
हाय?
हा, बघायला जाऊया, पण पोरग जरा दाखवा की आम्हाला.
असं होय?
हा.
बरं बरं, अहो येईल की तू इतक्यात येईल की.
होय काय? येऊ दे, येऊ दे.
शिरपा.
आलो आलो.
अरे ये बाहेर ये, बाहेर ये.
आलं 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 आलं.
हे बघा, हे माझं पोरग.
हत्तीच्या मायला.
आई.
काय?
कोण हो? लाटवडो बेंडवडोच्या पांडू मागत वाटतोय.
अरे गप ग, गप गप गप. अरे हे तुझ्या लग्नासाठी चाललंय, तुझ्या लग्नासाठी.
हे?
हा.
<laughs> यो बाई पोरगा पुराच्या पाण्यात गावले ग झालाय. <laughs> बरं बाळा, ए तुझं शिक्षण, नोकरी सांग बघू.
कशाला कशाला, बायोडेटा देतो की.
हा, आता उद्याला जाऊया का बघायला?
हा, जाऊया जाऊया, काय प्रॉब्लेम नाही.
जाऊया ना?
पांडुमा, हे घ्या बायोडेटा.
आणि बघू.
खायला कडवर लावू का वरल्या कडवर लावू?
हा, खायला कडव लाव की, म्हणजे झालंच आमचं. आई, यो बायोडेटाचा गट्टा बघ, काय औंधा होतोय आमचं.
अरे गप बस रे. अहो मामा, हे ही घ्या 100ची नोट आणि बायोडेटा वरल्या कडव लावा, वरल्या कडव.
हा.
अगदी पहिला पहिला.
हा.
हा, आता कसं <laughs> मी लावतो फोन, उद्या जाऊया बघायला आपण. हा.
बरं बरं, जाऊया जाऊया.
हा,
खरं चांगली काढा बरं का.
हा, चांगली, तुला बघूनच काढतो. <laughs>
अरे गोठ्यारी कोकीच, अरे पैरी पहली बात गया लसडोने का बीच, अरे बाबा रे सची लसडोने का बीच मेरे बाबा रे. अरे बाप लोगो साप लोगो हलदार साहब, सुबदार साहब, लेफ्टिनेंट साहब, कैप्टन साहब, सतर पतर परमेश्वर महाराज लसडोने का बीच मेरे बाबा रे गया लसडोने का बीच मेरे बाबा रे.
कुणाचं कुणाला नाही ठाव, आमच्या नावानं बोंबलताय गाव. बोलवते समजा गावातली मुलं, देवळाच्या माग कधी चांग भलं. I I I I I I I I, नुसतंच केलं र, नुसतंच केलंय. भेंडाळलं र, पुरं भेंडाळलं. माकड हाड दुखतंय र, माकड हाड दुखतंय. नुसतंच इंजेक्शन केलंय रे. डॉक्टरांची मर्जी आली, 50चं इंजेक्शन 70ला झालं रे. अगाय I I I I, औंधा पुराण आंबलं रे, आंबलं. गेलं की सगळं आलमट्टीला वाहून. पुरगीचं लगीन करायचं म्हणतोय औंधा, बघूया काय घडतंय का. गेली या कॉलेजला, घरात इस्तवर माझ्या जीवाला घोर, काय खरं नाही औंधा.
पप्पा, पप्पा, मी आले.
माझं पिल्लू आलं ग, माझं पिल्लू. बाळ, कॉलेजला गेलतीस का फिरायला गेलतीस? इस्कटलीस म्हणून म्हणतो.
पप्पा, मी कॉलेजातच गेलते.
मग अड्ड्यात काय करतीस?
नाही हो पप्पा.
नाही कुठला, मी आलतो की साखऱ्याने आला सायकलवरनं, तेव्हा मला दिसलीस त्या चढाला अड्ड्यात. तसलं काय कानावर आलं तर उलटी अडकीन मसुदीत चिच्चला.
अव्वा, अहो तुम्हाला सांगायचं म्हणजे आमचा पप्पा म्हणजे पटक्याला तिडा आणि गावाला पिढा आहे.
तुझी बना तुला धावतो, थांब जरा. हा, गप बसतीस का नाही? औंधा तुला भानगडतो.
म्हणजे माझं तर लगीन करणार?
तर काय तुला व्याला ठेवायची आहे काय? लक्षात ठेव, तुझं लगीन हे करणारच, नाहीतर माझ्या तंबाखूला चुना लावून हात धरून पळून जाशील तो.
काय हो पप्पा, मी तशी वाटलोय?
तसं नाही बा, तुझा स्टेटस बघून मला जरा शंका आली म्हणून म्हणलं. हॅलो, हा कोण लाटोडा भेंडवडाचा पांडुमा? हा काय पोरगीला स्थळ आलाय? बर बर, या या, तेवढीच दोघं. हा दोघं तिघं या की, नाहीतर आधीच गेलंय पुराण. हा वय, त्यात फव्याच्या मापाचं खात्यावर पैसे बी नाही, लिंबू पिळायचा लांबच. बर बर बर, या या, लवकर या लवकर या, आम्ही वाट बघतोय. हा, या. हे उबला.
काय पप्पा?
काय आहे ते एवढं फोनात ठेवलंय ते? तुला सांगतोय ते नीट लक्ष देऊन आहे. तुला का नाही नवरा मुलगा बघा येणार आहे. जा जरा आवर्ज जा बरं आज जाऊन.
आहे का कोण घरात?
कोण ते पांडुमा?
हा.
जरा बाटकाच दिसतोय.
का काय झालं?
फोन खिशात ठेवस तोवर आलास की फाट्यावरच फोन लावला तस का काय रे?
अरे ते जाऊ दे सकाराम, ही पोरग्याची आई आणि यो पोरगा.
पोरग्याकडे बघून वाटत नाही रे. असून दे. <laughs> बर, पोरगा जरा नेमकटच आहे वाटत का? बायोडाटात 85च 91 तारीख केली हा.
बर, पोरगी कुठं दिसना?
हाय आत आवराय लागली या मगापासून.
बघू की जरा.
काय बघतोस?
नाही, बोलवा लवकर हो. काय घडतंय का बघू, नाहीतर पुढच्या गावात जायला बरं.
वा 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 वा, जरा आमल्यालाच दिसतोस.
हा?
हा म्हणजे बाळ मोने का?
काय पप्पा?
आतनच काय पप्पा म्हणतेस नि गप्पा मारतेस? ये की बाहेर, नवरा मुलगा जरा ताटकाळलाय.
का कुठं आवतच ना आलाय?
पोरगी जरा तोंडगीच आहे वाटत. ए पोरी, तुला पोरगा पास हाय का नाही ते सांग.
तुमचं पोरगा हाय होय?
हा तर काय दुसऱ्याच आणले होय? अगं तुला पास आहे का नाही ते सांग.
हाय, मला पास हाय.
बाळ, तुला पोरगी पास आहे का?
हा? पास आहे की पोरगी.
मग एवढा हसाय का लागलायस रे?
आणि ते नाही कशाला म्हणते, नुसतंच फव खाऊन आंबले ते. बरं आता देणे घेण्याचं बघा.
देण्या घेण्याचं आणि काय बघायचं आहे, ते आमचं ठरलेलंच आहे. माझ्याकडनं पोरगी आणि नारळ मिळेल. हा, आणि तो बी बोरजाईच्या माळात वैरणला गेल्यावर भाऱ्यातनं घालून आणलेला असला तर.
अहो चालेल, मी माझ्या सोन्याला 10 तोळे सोनं घालणार आहे.
तेवढ्या वागत नाही, लग्नाला बकरी कापली पाहिजे.
मग
अहो आमच्या गल्लीत चालत नाही, आमच्या गल्लीत तसलं काही कोण खात नाही.
घरात नसल बाहेर, हा, म्हणजे श्रीखंड आणूया त्यासनी, खाऊन देत बोट चाटत.
बरं, तुम्ही व्हा पुढं, लग्नाची तयारी करा, चला. हा, आता मी जरा माझं बघतो. आलं, चला चला चला. हा, बरं, आता लगीन ठरले, आता माझं 500 रुपये दे की.
कसलं का?
अरे पोरगीचं लगीन ठरवल्याबद्दल.
हा, तू आपलं वेद चालवलंय त्या हॉटेलवाल्यागत. त्यानं महापुराच्या गाईत 53 रुपयाचं दूध 12 रुपयानं मागितलं. चहा बरा केला नाही, 5 रुपयाचा 2 रुपयाला. तसंच झालं तुझं, म्हण 500 दे.
हा, राहू दे राहू दे, तुझी पोरगी नांदणार त्यासारखीच. मग जातो जातो मी.
ये, ये, तसं करू नको. 500 देतो 500 देतो, खरं लिहून ठेव, उसाचं बिल आल्यावर देतो.
त्यापेक्षा सरळ नाही म्हणून सांग की. चल येतो मी. वहिनी, ओ वहिनी, अहो वाकून काय करायला लागलाय सा?
आता वाकून काय करतोय तुझं डोंबल? लग्नाची तयारी करतोय ना बा.
होय काय? <laughs> हे बघा, आत्ता चालू नवरीकडनं उष्टी हळद घेऊन.
आता ग बाया, म्हणजे तिनं खाऊन दिली का काय?
अहो ती खाऊ दे नाही तर तिचा बा खाऊ दे. तुमचा नवरा मुलगा कुठे आहे?
हा ते बघा, ते काय गल्लीत ना आलंय ना का घुगुळ, ते काय आलंय?
होय काय?
आर खरे वाघ लागे तुझ्या पाठी, तू लागे बायकांच्या पाठी. आर खरे, आर खरे. भैरवाच्या नावाने चांग भले, भैरवाच्या नावाने चांग भले, भैरवाच्या नावाने चांग भले, भैरवाच्या नावाने चांग भले,
वहिनी साहेब, ओ वहिनी साहेब, आता हळद झाली, गोगुळ झालाय, वराळ आलंय, तुमचा आवरा आणि नवऱ्याचा सुद्धा आवरा. जावा जावा जावा.
होय होय होय.
येऊ का पांडुमा?
हा,
झाली का सगळी तयारी? आमच्या पोरगीला तुमच्या जानवस घरात सोडून आलोय हो.
होय काय? चहा पाणी झालं का?
झालं झालं. भटजी कुठं दिसना झालाय?
भटजी कशाला, त्याला कुठं 5000 उलपातीत बसायचं. गावात बावा आल्यात, 52 52 दिले की लग्नापासून मैतापर्यंत सगळा इधी करत्यात. हा हे बघा, आलं आलं आलं.
अरे तयारी झाली का तुमची? नवरा नवरीला बोलवा. अहो पुढं आम्हाला लई कार्यक्रम आहेत.
ओ वहिनी, नवऱ्या मुलगीला घेऊन या लवकर.
आली आली.
नवरीला घेऊन या बघू.
जातो जातो.
महाराज, नवरी येईस्तोवर तंबाखू काढा.
वा, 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 वा. गेली गेली माझी पोरगी, लग्नाच्या आधीच दुसऱ्याचा हात धरून पळून गेली रे.
अरे देवा, माझ्या पोरग्याचं कसं होणार ग बाई? अरे माझ्या शिरपा, शिरपा रे.
ए आहे, मी मेलेलं नाही का? कशाला रडतीस? ए पांडवा, माझं लगीन आत्ताच्या आत्ता झालं पाहिजे बघ. चार बकरी कापल्यात, मला नवरी कुठनं बी आण कर, मला माझं लगीन व्हायला पाहिजे बघ.
थांबा जरा, थांबा जरा, मी विचार करतो. हा हा, हा, माझ्याकडे एक पोरगी हाय, खरं बिजोर आहे, चालती का?
चालते बाबा, आता खरं आण जा.
नवरी उंचीला तराट आहे, नाकाला चुन्याच्या डबीगत आहे, डबल मुळी घ्यायला हार्ड आहे, रोप करतीया, भांगलाय जातीया आणि सरीला बसून रानू म्हण लागत गाती पण. थांब, घेऊन येतो, आलोच.
விருந்தாங்க மிருந்தாங்கானி சிந்து வந்து பொங்குரா பந்தோடி பொம்பாங்காலும் மந்திர சிந்து உந்துரா.
ए लांडे, कशाला लागल्यास पळायला? ग उभारा पाटाव.
महाराज, हे गर्दीत कुठंतरी गुदरायच्या आधी लगीन लावून हा रिकाम.
महाराज, लई तटल्याला आहे बघा हे. घ्या तो अंतरपाठ.
बिजावरी नवरी आहे आणि कशाला अंतरपाट? कीर्तन घ्या की जरा मध्ये.
हा, जरा जरा आणि करा सुरू.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका शुभमंगले सावधान.
पोरांनो, सगळ्यांच्या पाया पडा. हे बघा गावकऱ्यांनो, प्रत्येक वेळी पोरांची चुकी असती असं नाही, पोरींच्या बी चुका लक्षात घ्या आणि आई वडिलांनी त्यांच्यावर लक्ष ठेवून चांगलं संस्कार करा. आणि पाहुणं, सगळ्यांनी जेवून जावा
आणि सगळीजण म्हणा बरं, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.